काय बायको आहे माझी, भलतं पिरी नथामुळे बोट घ्या, तुला कळाना वळाना काही. नथामुळं औक्षण करते. आता बुजूर केलं का माहीतच नाही म्हणलं मला. असलं ववाळायचं असते. औक्षण केलं, घरात गेले, देवाऱ्यावर ठेवा म्हणली नथ ठेवली, नाकात घातली. आता नवीनच घातली, सगळ्या गावात फिरून आली. काय अगं बाय सर्जीनच कधी केली का? म्हणजे तुम्हाला दाखवायला आले ना, माझ्या नवऱ्याने पहिल्या पगाराला केली, एवढी भारी. मग तुमचा नवरा घेतो का मोरणी तरी? माझ्या नवऱ्याने नथ केली, कसली आहे काढ काढ घाल काढ घाल काढ घाल, हळूहळू झालं नाक सगळं, सगळ्या गल्लीत फिरून आलं. अगं म्हणलं स्वयंपाक आत्ता करते, त्याला काय वेळ आहे, आत्ता करते. कोंड्याचा मांडा का मांड्याचा कोंडा. आता ती पीठ मिळायला लागली, ते नाक हालायला लागलं. मग ती काढली आणि इथं नथ हे पोथीला ठेवली, पोथीला अडकून ठेवली. पोत अशी बेंबीजवळ नव्हती ती गळ्याला. स्वयंपाक झाला, जेवण झाले, आणि ते अगं भाया म्हणून नथ नथ कुठं विसरली कोणास ठाऊक. बऱ्याच ठिकाणी दाखवली, कुठं विसरली कोणास ठाऊक. एवढी भारी बाया पहिल्याच पगारानं आणली माझ्या नवऱ्याने, आणि कशी विसरली बाया काय, आणि कुठं विसरली. आणि बामणाकडे जाते, बामण काका, ते म्हणलं का पंचांग बघायचं. ते म्हणलं काय झालं, त्यांनी आल्याबरोबर पाहिलं होतं, गळ्यात घंटी
घेतलं असेल.
पहिली म्हणे.
त्याला काय माहिती कसं रडायचं. एवढी बामण काका म्हणजे का, अहो माझ्या नवऱ्यांना भारी नथ आणली बघा. त्यांनी पाहिली. बरं मग कुठं हरवली? सगळ्या गल्लीत फिरले, कोणाची राहिली कोणाचं कोणाची तर बघा ना पंचांग. ते म्हणलं बघतो, एकशे एक रुपये पहिला ठेव. बाया मोठे विचित्र असतात लक्षात ठेवा. नथ दाखवल्यावर म्हणली असती कुठे गेलतास काय लांब, माझ्या जवळ तर होती, गेला हरव काय. पण एकशे एक रुपये. अहो म्हणून एकशे एक काय, सापडल्यावर पुन्हा एकशे एक देईल. एवढी मोठी भारी नथ. ते म्हणलं तुमच्याकडे आरसा आहे का मोठा? म्हणलं आहे, आणा. आणला आरसा.
असेच बघा.
ते म्हणले पायापासून बघा. म्हणलं देव म्हणले देवा पायापासून. पायावर कुठं नथ असते का? पण तुम्ही बघा, तुम्हाला नथ पाहिजे ना, मग पायापासून बघा. नाही वर बघा थोडीशी पेंढरी असते तर पेंढऱ्यावर कुठे नथ? मी बघा म्हणून सांगते तुम्हाला, तर तिथं बी नाही. गुडघ्यापाशी बघा. काय येण्यासारखे बोलतेस, दियावा झालास, गुडघ्यावर कुठे नथ असते काय? आपण मी सांगतो, माझ्याकडे कशाला बघायला आला मग तुम्ही? बघा गुडघ्यावर नाही, कमरेवर नाही, बघत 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 अगं सापडली की खाली पडली. काय म्हणली ती? सापडली. कळलं का तुम्हाला? कुठं लांब गेली ते कुठं?
जवळच होती तिच्या.
तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. त्या नथेप्रमाणे. मग आता एकशे एक रुपया पुन्हा देईल म्हणली. तर ती ती शिवच दिला नसता एकशे एक रुपया. हो बाई तुम्ही काय म्हणला होता? हे कुठे गेलतास काय नांगरावर? दिले ना एकशे एक रुपया. नाही तुम्ही सापडल्यावर पुन्हा दिले का बस गेली निघून.
मला मुद्दा काय सांगायचा आहे, कुठं होती नथ?
जवळच
तिच्याच जवळ, पण तिला माहिती. तसं परमात्मा कुठं आहे?
आपल्या जवळच आहे.
सापडलं सापडलं सापडलं. जया माझी सापडले ज्ञेय दिसे. ज्याच्यामध्ये आता ज्ञेय म्हणजे काय? कोण भानगड आहे? ज्ञेय म्हणजे काय सर? परमात्मा म्हणणं काय हरकत नाही. ब्रह्म म्हणा, परमात्मा म्हणा, त्याला ज्ञेय म्हणतात. लक्षात ठेवा. ते ब्रह्म प्रत्यक्ष सापडलं, प्रत्यक्ष होतच ते, पण त्याच्यावरती आवरण होत, मल विक्षेप आवरण. त्या आवरण दोषाने ते झाकलं होत. तो आवरण दोष दूर झाला, मनाचे मन पण गेले, आवरण गेलं. बोल बोलाचे बोलके पण ठेले, बोलकेपणा संपला. जया माझी सापडले ज्ञेय दिसे. आणि मग जया माझी सापडले ज्ञेय दिसे. मग सापडल्यानंतर तर बोलायचं काही राहिलं काय? तिथपर्यंत बोलणं आहे. जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत बोलणं आहे. एकदा सापडलं की बोलणं संपलं. म्हणून अशा प्रकारे जया माझी सापडले ज्ञेय दिसे. अशा प्रकारे परमात्मा जोपर्यंत भेटत नाही, म्हणजे कळत नाही, तोपर्यंत हे सर्व भानगडी करावं लागतात. नाना साधनाच्या केल्या खटपटा, परित्यान पवते हो याच्या दारवंठा, जाणो जाता जाणीव घाली आडफाटा, योग अभ्यासे श्रुती रोजिता ती वाटाओ, ऐशा गवळणत्या बोलती परस्परी. कळलं का? आता काहीच करायची गरज हो नाही. जया माझी सापडले ज्ञेय दिसे, प्रत्यक्ष परमात्मा यथार्थ रूपाने अपरोक्ष रूपाने कळाला, सगळं मनाचा मनपणाही गेला, वाणीचे कामही बंद पडलं आणि परमात्मा मिळाला. असं भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगता आहे.
तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. ओम नमः. आता
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे पोषावे दोषोनी द्यावे वसायला नव्हे जे फळांची व्यंकटी सांडो
तया सत्कर्मी रती वाढो भूता
परस्परे पडो मैत्रीवांचे
दुरितांचे तिमिर विश्व स्वधर्म जो जे
सूर्य पाहो वांछील तो ते लाहो प्राणिनाथ
वर्षत सकळ
मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी
अनवरत
मंडळी भेटो तया होता सदा कल्पतरूचे आरो चेतना चिंतामणीचे गावो बोलते ते अर्णव पुरुषांचे चंद्रमे ते लांछन महाखंड ते तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होती तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषे लोकिये दृष्टा हो आवेजी एक म्हणे श्री
सीताराम हनुमान.